नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट, नवीन भरती, राष्ट्रीय arogya vibhag. जून महिन्यामधली ही भरती आहे. कोणत्या जिल्ह्यामधली ही भरती आहे, त्याचप्रमाणे कोणती पदं आहेत आणि त्याकरता कोणतं आपल्याला शैक्षणिक पात्रता हवी आहे, हे सर्व काही पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राष्ट्रीय arogya vibhag अकोला इथं भरती निघालेली आहे. 2025 साली राष्ट्रीय आरोग्य अभियान मार्फत विविध भरती सुरुवात आपण केलेली होती आणि या संदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या आपण ह्या जाहिराती यूट्यूब चॅनलवरती टाकलेल्या आहेत. तर राष्ट्रीय arogya vibhag अकोला इथं स्टाफ नर्स पदाकरता 40 वॅकन्सी आहेत. भरपूर प्रमाणामध्ये स्टाफ नर्स पदाकरता ही वॅकन्सी उपलब्ध झालेली आहे आणि याच्याकरता जी सॅलरी आहे ती सॅलरी 20,000 रुपये प्रति महिना असं मूळ जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या स्टाफ नर्स या पदाकरता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते GNM किंवा BSc nursing हे क्वालिफिकेशन असणं आवश्यक आहे असं त्यांनी या जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे. तर या जाहिरातीमध्ये इथून पुढं त्यांनी सांगितलेलं आहे की अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख ही आजच सुरू झालेली आहे. मला वाटतं नाही, 5/6ला कालच ही सुरू झालेली आहे, 5/6/2025 रोजी. आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 13 जून 2025 आहे. ॲप्लिकेशन फी जी आहे, जर या पदाकरता जर कोण उमेदवार इच्छुक असतील तर खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 100 रुपयेचा कोणत्याही नॅशनल बँकेच्या DD खालील नावानं काढायचा आहे. त्याच्यामध्ये District Health and Family Welfare Society Akola असं त्यांनी दिलेलं आहे. या संदर्भातली मूळ जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, त्याच्यामध्ये पूर्णपणे माहिती आहे. त्याचप्रमाणे ती मूळ जाहिरात आपली www.akolazp.gov.in या वेबसाईटवरती सुद्धा अवेलेबल आहे, मात्र चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण डाउनलोड करू शकता. तर अर्ज जो आहे तो पोस्टाने किंवा स्वतः उपस्थित राहून खालील दिलेल्या पत्त्यावरती सादर करावा असं सांगितलेलं आहे. ईमेल ॲक्सेप्ट होणार नाही असं त्यांनी नमूद केलेलं आहे. जो अर्ज सादर करण्याचा जो पत्ता आहे तो राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद, कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर, अकोला. ही जी जाहिरात होती, ही जी जाहिरात आहे ती राष्ट्रीय arogya vibhag अकोला इथं ही जाहिरात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. आणि अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि गरजू उमेदवारांपर्यंत जास्तीत जास्त ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.